येस, तर आज असणार आहे लग्नाचा पहिला ब्लॉग, तो म्हणजे हळदीचा, फुलो की हल्दी का. तर आज असणार आहे आदेश आणि स्नेहाची फुलो की हल्दी आणि तुम्हाला हा ब्लॉग बघून खूप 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 तुम्हीसुद्धा थिरकणार आहात, नाचणार आहात, कारण की तेवढा सुंदर हा ब्लॉग झालेला आहे. तुम्ही नक्की पूर्ण पहा आणि एन्जॉय करा.
तर आत्ताच ना मस्त फुलो की हल्दी प्रोग्राम झाला. ॲक्च्युली दियान आणि सियाना दोघं त्रास होते, त्यामुळे मी ना प्रोग्राम झाल्यावर आलेली, पण जो काही शेवटचा पार्ट होता तो पण मी खूप एन्जॉय केला आणि खूपच मज्जा आली.
तर या हळदीच्या ब्लॉगमध्ये ना फुलो की हल्दी फक्त एन्जॉयमेंटसाठी आणि छान मस्त मजा वगैरे करण्यासाठी हा प्रोग्राम होता, त्यामुळे सगळ्यांनी खूप छान एन्जॉय केलेला आहे. त्यामुळे मी जास्त काही याच्यात बोलणार नाही आहे, तुम्ही फक्त याचा आनंद घ्या. आणि माझी मावशी, मावसा, त्यांच्या दोन्ही मुली, जावाई, माझ्या सगळ्या मावश्या, मामा, मामी, मम्मी, पप्पा, सगळे नातेवाईक ह्यामध्ये आहेत. तर ज्या काही डान्सच्या माझ्या पद्धतीने मी क्लिप रेकॉर्ड केल्या होत्या त्या टाकलेल्या आहेत आणि नंतर लास्टला भरपूर सारे फोटोज आहेत, तर तुम्ही फक्त ह्या व्हिडिओचा आनंद घ्या. जास्त गाण्यांचा आवाज मी ठेवला नाही आहे, कारण की मग यूट्यूबला प्रॉब्लेम येतो आणि त्यामुळेच थोडंसं व्हॉइस ओव्हर करते आहे, जेणेकरून दोन्ही असा आवाज म्हणजे मिक्स होईल आणि मग प्रॉब्लेम येणार नाही. तर हा जो जेव्हा मी ब्लॉग बघतीये ना तेव्हा मला जुन्या ह्याच्यातली हळदी आठवली, कारण की आधी आपण हळद खूप सिंपल पद्धतीने करायचो, पण आता जी नवीन पद्धत निघाली आहे ती खरंच खूप भारी वाटते मला. मस्त फुलं वगैरे टाकायचं, छान सगळ्यांनी म्हणजे डान्स करा म्हणा किंवा सगळ्यांनी एक प्रकारे मिळून मिसळून नाच नाच करा किंवा मुलां नवरदेव नवरीला हळदी हळदी लावा, हे सगळं मला खूप छान वाटलं, खूप आवडला हा कार्यक्रम. मलाच नाही, तिथे आलेल्या प्रत्येकाला हा प्रोग्राम खूप आवडला होता. आणि मला काही फार छान नाचता येत नाही, दियान तिथे होता माझ्यासोबत, तरी पण थोडंसं ते सगळं पाहून ना राहवलं नाही म्हणून थोडासा डान्स केला. आणि खूप सारे नातेवाईक आहेत या व्हिडिओमध्ये, तर त्यामुळे मी बऱ्यापैकी जसं म्हणजे ज्या क्लिप ठेवलेल्या आहेत त्या सगळ्याच आहेत ऑलमोस्ट. आणि खूप छान एडिटिंग वगैरे काय करत बसले नाही, म्हणजे व्हिडिओ रेकॉर्ड करायचा होता पूर्ण हा फुलो की हल्दीचा, पण मला मंगल कार्यालयात जायला भरपूर वेळ झाला होता, कारण की त्याच दिवशी मी प्रवास करून आली होते आणि लहान मुलं असल्यामुळे सगळं जमत नाही. पण आठवण म्हणून जो व्हिडिओ रेकॉर्ड केला तो तुमच्या सगळ्यांसोबत शेअर करते आहे. आणि मला तर नेहमी म्हणजे पाहायला आवडेल हा व्हिडिओ, असा सुंदर व्हिडिओ झालेला आहे हा. आणि इथे जे समोर दिसत आहेत ना ते आहेत माझे मावसा, नवरदेवाचे वडील. ते खूप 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 विनोदी आहेत आणि त्यांचं व्यक्तिमत्व असं आहे ना की एकदम म्हणजे टेन्शनमध्ये असलेला माणूससुद्धा खूप खळखळून हसेल जर पाच मिनिट त्यांच्याशी बोलेल तर. तर ते आम्हाला लहानपणापासूनच खूप हसवतात, खूप जास्त म्हणजे त्यांचा स्वभाव चांगला आहे आणि प्रत्येक गोष्ट आनंदाने एन्जॉय करतात. तर इथे आला आमचा मस्त हळदीच्या ड्रेसमधला नवरदेव, जो की स्वतःही खूप छान एन्जॉय करत होता. त्याला जरा मजा मस्ती कमी आवडते, पण तरी पण करत होता त्याच्या त्याच्या पद्धतीने. आणि ह्या आहेत माझ्या मावशी, परत आई आणि अजून भरपूर सारे नातेवाईक. आणि मी थोडासा व्हिडिओ म्हणजे ह्याच्यासाठी केला कारण की ज्या माझ्या अमेरिकेतल्या मैत्रिणी आहेत ना त्या पण मला म्हणाल्या, दीपाली तू खूप एक्सायटेड आहेस लग्नाला जायला, तर नक्की ब्लॉग करशील. आम्हालाही म्हणजे भारतात तर जाता येत नाही आहे, पण भारतातलं एखादं लग्न पाहता येईल, त्यामुळे मग व्हिडिओ केला होता. आणि पुढे ना माझ्या आजी आहेत, मामी आहेत, या आहेत माझ्या बहिणी म्हणजे नवरदेवाच्या सख्ख्या बहिणी, ज्या की दोघी जाम नाचत होत्या आणि मस्त थकलेल्या होत्या, पण त्या खूप एन्जॉय करत होत्या. त्यांना पण खूप आनंद वाटत होता. ही आहे माझी मामी, परत मावशी, असे सगळे नातेवाईक आहेत. नंतर पुढे आम्ही ना आमच्या मुलांचे पण खूप सारे फोटोज काढलेले आहेत, ते पण आहेत व्हिडिओमध्ये, तर तुम्ही ह्या व्हिडिओचा आनंद घ्या. तर हा लग्नामधला ना पहिला प्रोग्राम होता हळदीचा, त्यामुळे सगळ्यांनीच खूप खूप जास्त मजा म्हणजे केली. आणि आता पुढचे पण ब्लॉग तुम्ही नक्की पहा. पुढे साक्षीडा आहे, परत संगीतचा कार्यक्रम आहे, उद्या म्हणजे कन्यादान, लग्न, परत जे काही असेल ते सगळं तुम्हाला थोडं थोडं क्लिप पाहायला मिळतीलच. पण आजचा हा हळदीचा फुलो की हल्दीचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कॉमेंट करून सांगा. आणि तुम्हाला आमचे नवरदेव नवरी, नवरदेवाचे मम्मी पप्पा म्हणजे माझे मावसा मावशी कसे वाटले ते सुद्धा छानसं कॉमेंटमध्ये जर तुम्ही मला सांगितलं तर मला नक्कीच आवडेल. आणि सगळे जे नातेवाईक आहेत ना ते सगळे बसून मस्त आनंद घेत होते. आणि तिथे अँकर पण ठेवलेला, तर ती पण खूप छान प्रोग्राम कंडक्ट करत होती. मध्ये मध्ये गेम्स खूप झाले, ह्या आधी काही काही वेगवेगळे गेम्स झाले, पण तिथे मी नव्हते, त्यामुळे मी काही जास्त व्हिडिओ करू शकले नाही. पण हा जो छोटासाच डान्सचा व्हिडिओ आहे त्याच्यातनं तुम्हालासुद्धा कळतंय ना की हा प्रोग्राम केवढा भारी झाला असेल. हो, हळदीचा प्रोग्राम खूपच सुंदर झाला होता. पूर्ण लग्न सिरीजमधला माझ्या आवडीचा कार्यक्रम हा होता. बरं, आता काही जणांना असं वाटेल की ही फुलो की हल्दी आहे, मग खरी हळदी झाली का? तर हो, खरी हळदसुद्धा त्या दिवशी मंगल कार्यालयात झाली, पण ती खूप उशिरा झाली होती, त्यामुळे मी काही रेकॉर्ड करू शकले नाही. आणि सांगू शकले असते मी दुसऱ्या कझन्सला वगैरे की तुम्ही रेकॉर्ड करा, पण मला कुणाला परेशान करायचं नव्हतं. कमी तर कमी व्हिडिओ, पण माझ्या पद्धतीने मला जेवढा करता आला मी तेवढा केला. आणि खरंच ना माझ्या ह्या मावसांना पाहून, नाचताना पाहून मला एवढं म्हणजे हे वाटत होतं ना की <laughs> किती व्यवस्थित आणि किती आनंद, आणि ते सगळ्या पाहुण्यांचं पण म्हणजे हे करत होते, welcome करत होते आणि स्वतःही कार्यक्रमाचा आनंद घेत होते. तर मावसा मावशी तुम्ही खरंच खूप छान अरेंजमेंट केली होती सगळ्याच गोष्टींची, त्यामुळे लग्नाचा आनंद आम्हाला सगळ्यांना घेता आला. आणि ऑफकोर्स सियाना तर पहिल्यांदा कुणाच्या लग्नात आली आहे, सियाना पहिल्यांदा मामाच्या लग्नात आली आहे, तर ती नाचणारच ना हळदीच्या कार्यक्रमात, त्यामुळे थोडंसं ती पण नाचलेली आहे माझ्यासोबत. आणि अनुरूपला थोडंसं डान्स वगैरे आवडत नाही आणि त्याला वाटत होतं की खूप मोठा आवाज आहे, त्यामुळे तो थोडा लांब लांबच थांबत होता. पण नंतर तो पण सियानाला घेऊन थोडंसं म्हणजे त्यांची पण एखादी क्लिप असेलच पुढे, तुम्ही नक्की हा व्हिडिओ पहा.
आणि छान वाटलं. सगळे ओळखीतले काका काकू, मावश्या, माम्या, जे पण नातेवाईक आहेत ना ते सगळ्यांना मिळून सगळे जसं जमेल तसं तसं आनंद घेत होते. आणि आमच्या सिया राणीला तर सगळे बघून किती छान दिसतीये, किती गोड दिसतीये, मस्त ड्रेस आहे तिचा असं सगळे म्हणत होते. तर मला पण छान वाटत होतं. आणि हो, हळदीच्या कार्यक्रमामध्ये ना स्नॅक्स वगैरे पण खूप खूप जास्त ठेवलेले होते. खूप सगळे छान पदार्थ होते, पण जास्त काही मी रेकॉर्ड केलं नाही. पुढे एखादी क्लिप असेलच. छान चाटचे वगैरे आम्ही पदार्थ खाल्ले आणि चहा कॉफी असं सगळं होतं. जसं मी तुम्हाला म्हणाले की आम्ही चाट वगैरे खाल्लं, पण जास्त काय रेकॉर्ड केलं नाही कारण की मुलं पण मांडीवर होती आणि प्लेट्स पण धरायच्या होत्या. पण कचोरी चाट, दही वडा, परत मँगो दही वडा, खूप असे वेगवेगळे पदार्थ होते. तर हे आहेत आमचे छानसे हळदीच्या दिवशी काढलेले सगळ्या नातेवाईकांसोबतचे फोटोज आणि मस्त मज्जा आली. त्यामुळे हा हळदीचा ब्लॉग तुम्हालाही नक्कीच आवडला असेल तर मला जरूर कळवा. आणि ब्लॉग तर काय, हा फक्त आठवण म्हणून पाहायला केलेला आहे, पण खरं आम्ही जे एन्जॉय केलं ना ते आम्हाला आमचं माहिती आहे. मस्त मज्जा आली, कारण की अमेरिकेमध्ये काय कुठला आनंद असा, कधी कोणाचं लग्नही अटेंड करता येत नाही आणि एवढी मजा तर नसतेच नसते. त्यामुळे भारतात लग्नाला येऊन पूर्ण म्हणजे आनंद घेता आला, त्याचं खूप छान वाटलं. आणि ही फुलो की हल्दी हा कार्यक्रमही मला खूप आवडला, कारण की ऑफकोर्स माझ्या लग्नाच्या वेळेस पण असेल, पण आम्ही नव्हता केला, त्यामुळे मग पहिल्यांदाच अटेंड केला मी हा प्रोग्राम. तर सगळं फुलांचं डेकोरेशनसुद्धा पाहण्यासारखं होतं. आधी काही जास्त रेकॉर्ड करता आलं नाही, त्यामुळे प्रोग्राम झाल्यानंतर ती क्लिप रेकॉर्ड केली होती. आणि ज्या मंगल कार्यालयामध्ये हा प्रोग्राम होता ना ते संगमनेर संगमनेरमधलं वसंत लॉन्स म्हणून मंगल कार्यालय होतं. तिथे इतके बॅकड्रॉप होते फोटो, सेल्फी पॉईंट्स काढण्यासाठी. त्यामुळे मग मुलांचे आम्ही थोडेसे फोटो काढले, कारण की कधी नव्हे ते पहिल्यांदा आम्ही पण सगळे मॅचिंग झालो होतो. मुद्दामून ठरवून सगळ्यांनी हळदीसाठी येलो व्हाईट किंवा येलो कलरचे ड्रेस घालण्याचा प्रयत्न केला होता. अगदी बैलगाडी असेल, मस्त फुलांचं आर्च असेल किंवा म्हणजे स्कूटर असेल, बाईक असेल, असे वेगळे वेगळे सेल्फी पॉईंट्स खूप त्या मंगल कार्यालयामध्ये होते. मला मंगल कार्यालयसुद्धा खूप जास्त आवडलं आणि छान छान रील्स पण आम्ही करण्याचा प्रयत्न केला. तर ते सगळे व्हिडिओज तुम्हाला नक्की कधी ना कधी पाहायला मिळतील. फार लवकरात लवकर मला काही अपलोड करणं होत नाही, पण जेव्हा जमेल तेव्हा आम्ही नक्की करू. आणि सगळ्यांसोबत एवढे भरपूर फोटोज काढलेत ना, पण माझ्याकडे जेवढे होते तेवढेच मी ॲड करू शकले. बाकीचे खूप सारे नातेवाईकांसोबत फोटो काढले होते, पण आता ते प्रत्येकाच्या मोबाईल्समध्ये असतील, तर ते काही मी आता घेत बसले नाही. तर हा हळदीचा ब्लॉग तुम्हाला आवडला की नाही नक्की सांगा. आणि हो, सियाना, मी, आम्ही सगळे खूपच छान दिसत होतो, त्यामुळे आमचे पण भरपूर सारे फोटोज आहेत. जे फोटो जर रिपीट झाले असतील तर प्लीज सॉरी, मी आधीच म्हणते, कारण की घाईत व्हिडिओ एडिट करते आहे. आणि स्नेहा आणि आदेश, तुमच्या हळदीचा प्रोग्राम आम्हाला सगळ्यांना खूप आवडला, खूप आम्ही एन्जॉय केला. परत एकदा तुम्हाला कॉंग्रॅच्युलेशन्स आणि खूप साऱ्या शुभेच्छा. आणि लग्नात मला असं वाटलेलं की चला प्रत्येकासोबत एक क्लिप रेकॉर्ड वगैरे करून घेऊयात, पण खरंच खूप घाई असते, खूप सारे नातेवाईक असतात, त्यामुळे ज्यांच्यासोबत जमले त्यांच्यासोबत फक्त फोटोज काढलेले आहेत. माझी आजी होती, सगळेच होते, मामा होते, मामी होते, पण असं फक्त फोटोज काढणं झाले, जास्त काही त्यांच्यासोबत व्हिडिओ करणं झालं नाही.
तर मला जसा जमला ना तसा मी हळदीचा, फुलो की हल्दीचा ब्लॉग तुमच्या सगळ्यांसोबत शेअर करण्याचा प्रयत्न केला आहे. I hope तुम्हाला हा पहिला जो फंक्शन होता लग्नाचा तो आवडला असेल आणि पुढचे पण लग्नाचे ब्लॉग खूप छान असणार आहे, तर नक्की पहा. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला हे मला नक्की सांगा. चला तर भेटूयात आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. आता थोड्याच वेळात साक्षराचा प्रोग्राम चालू होणार आहे.